Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गव्हाची चपाती दाखवणार आहे. खूप जणांना काय होतं, गव्हाची चपाती कडक होते किंवा मग ती थंड झाल्यानंतर खूप वेळ राहिली की कडक होते. तर असं होऊ नये आणि अगदी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी मी चपाती दाखवणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. तुमचे गहू कोणतेही असो, पण तुम्ही जर या पद्धतीने चपाती केली ना तर अगदी छान आणि मऊ टम्म फुगणारी ही चपाती तयार होणार आहे. त्यामुळे चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे पाहू शकता मी एक कढई घेतली आहे लहान. तुम्ही कोणतंही वाडगं घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. शक्यतो पीठ वगैरे मळताना एखादं खोलगट भांडं घेतलं ना त्यामध्ये अगदी सहज पद्धतीने पीठ मळता येतं. आता बघा 2 वाट्या इतपत मी हे पीठ घेतलेलं आहे. पीठ इथे मी सुरुवातीला चाळून ठेवलं होतं, त्यामुळे मी आत्ता चाळलेलं नाही. पण जर तुमचं पीठ चाळलेलं नसेल तर अगोदर चाळून घ्या. जर तुम्ही पीठ चाळलं नसेल ना तरीसुद्धा चपात्या ज्या आहेत ना त्या कधीकधी कडक होतात, त्यामुळे आपल्याला पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. आता 2 वाट्या पीठामध्ये एक 4 चपात्या इतपत होणार आहे, लहान लहान. आता तुम्ही किती लोकांसाठी करत असाल ना त्यानुसार चपात्याचं पीठ घेऊ शकता. आता बघा मीठ टाकलेलं आहे आणि हे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी जर एकदम ओतलं ना तर मग पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी करून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाणी मी अगदी थोडं थोडं करून घालते, एकदम पाणी घालत नाही. आणि छान असं हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान चोळून चोळून पीठ मळा, म्हणजे अगदी व्यवस्थित पीठ मळलं जातं. आणि तुम्ही हे पीठ ना जितकं मळाल ना तितक्या तुमच्या चपात्या छान होतात. तर इथे पाहू शकता आता सगळं पीठ मी मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथं पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यावरती थोडंसं अगदी तेल घालून घेऊया आणि पुन्हा हे पीठ आपल्याला 1 मिनिट तरी मळायचं आहे. चपात्याचं पीठ मळताना जितकं मळाल ना तितक्या ह्या चपात्या तुमच्या मऊ लुसलुशीत होतात. पण जर तुम्ही थोडंफार पीठ मळलं आणि लगेच चपात्या करायला घेतल्या ना तर त्या चपात्या चिरतातसुद्धा आणि मग कडकसुद्धा होतात. त्यामुळे पाहू शकता इथे मळताना ना अगदी छान अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. बघा पीठ छान असं मळून घेतलं आहे मी 1 ते 2 मिनटं तेल लावून पुन्हा, आणि अगदी घट्टसर गोळा दिसत आहे तुम्हाला, कारण की आपल्याला आता हे पीठ ना भिजत ठेवायचं आहे थोडा वेळ. आता इथे मी पीठ भिजत ठेवते, तोपर्यंत जर तुमची दुसरी काही कामं असतील ना तर ती कामं तुम्ही करू शकता. बघा 10 मिनटं तरी इथे मी पीठ भिजत ठेवणार आहे. इथे पाहू शकता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. जर तुमच्याकडे 10-15 मिनटं नसेल ना तर निदान 5 मिनटं तरी हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी सैलसर इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे.
आता याचे आपल्याला 4 छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुमच्या चपात्या कितपत लहान किंवा कितपत मोठ्या आहेत ना त्यानुसार इथे तुम्ही गोळं करू शकता. इथे पाहू शकता मी अगदी लहान लहान चपात्या करते, त्यामुळे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. अगदी एकसारखे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने पीठ मळा आणि अगदी व्यवस्थित अशा तुमच्या चपात्या बनल्या जातील, अगदी मऊ लुसलुशीत राहतील आणि डब्यात दिल्या ना थंड झाल्या ना तरीसुद्धा अगदी मऊसूत राहतील. आता बघा एक पिठाचा गोळा करून घेऊया आणि तो व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आता मध्ये याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा आपला पहिला उंडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा करून घेते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने चपात्या करता का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा किंवा मग कशा पद्धतीने करताना हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचायला मलासुद्धा खूप जास्त छान वाटतं. आता बघा दुसरासुद्धा उंडा अशा पद्धतीने मी तयार करून घेते. अशा पद्धतीने मध्यभागी तेल लावलं ना आणि पीठ लावलं ना तर मग चपाती छान अशी टम्म फुगली जाते. आता बघा सगळे उंडे आपले तयार करून झालेले आहेत. आता याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि ही चपाती आपण लाटून घ्यायची आहे. तर बघा पीठ इथे लावताना आपल्याला जास्तसुद्धा पीठ लावायचं नाही आहे. जर तुम्ही जास्त पीठ लावलं ना तर मग चपाती खूप जास्त पांढरट दिसते, त्यामुळे अगदी थोडं थोडं पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि एकसारखी अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना मध्यभागी न लाटता कडकडने लाटायची आहे. जर तुम्ही मध्यभागी चपाती लाटली ना तर मध्यभागी चपाती खूप जास्त पातळ होते आणि मग साईडला जाड राहते, त्यामुळे चपाती शक्यतो लाटताना कडपासून लाटा. आता बघा अगदी पातळ अशी ही चपाती लाटून घेते मी. तुम्ही ही चपाती ना किती पण पातळ केली ना तरीसुद्धा अगदी मऊ होते आणि अगदी छान अशी टम्म फुगतेसुद्धा. खूपदा काय होतं चपात्या पातळ लाटल्यामुळे खूप जास्त कडक होतात किंवा मग त्या राटसुद्धा होतात. पण जर या पद्धतीने तुम्ही जर चपात्या केल्या ना तर तुमचं गहू कोणतंसुद्धा असलं ना अगदी रेशनिंगच्या गव्हाच्यासुद्धा तुम्ही चपात्या अशा करू शकता आणि त्यासुद्धा अगदी छान पद्धतीने अशा होतील. बघा आपली चपाती लाटून झालेली आहे आणि अगदी पातळ अशी ही चपाती मी लाटलेली आहे, अजिबातच कुठे जाड नाही आणि अगदी एकसारखीही लाटून घेतलेली आहे. तोपर्यंत इथे गॅसवरती मी एक पॅनसुद्धा तापत ठेवलेला आहे. तुम्ही पॅनच्या ऐवजी तवासुद्धा वापरू शकता, पण इथे मी चपात्या करण्यासाठी तरी पॅनचा वापर केलेला आहे. आता बघा पॅन छान तापला की त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही चपाती टाकून घ्यायची आहे आपल्याला. सुरुवातीची चपाती असल्यामुळे ना थोडंसं तेल लावलेलं आहे मी खाली, पण जर नंतरच्या ज्या चपात्या आहेत ना त्यांना तेल नाही लावलं तरीसुद्धा चालेल.
बघा, एका साईडने छान असे फोड आले की दुसऱ्या साईडने आपल्याला ही चपाती पलटी करून घ्यायची आहे. अगदी छान मऊसुद्धा होतात आणि छान फुलतातसुद्धा. आतनं छान याला दोन पदरसुद्धा सुटतात. अगदी झटपट तयार होणाऱ्या चपात्या आहेत. घाई गडबडीच्या कामात तुम्ही नक्कीच अशा पद्धतीच्या चपात्या बनवू शकता आणि खूप वेळासाठी ना या चपात्या मऊसूत अशा राहतात. दोन्ही साईडने बघा तेल लावून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. चपाती भाजताना जर तुम्ही गॅस स्लो केला ना तर मग चपाती कडकसुद्धा होते किंवा मग वातडसुद्धा होते. त्यामुळे अजिबातच गॅस स्लो न करता कंटिन्यू फास्ट गॅसवरती आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. पाहू शकता दोन्ही साईडने छान थोडंसं डाग पडेपर्यंत ही चपाती भाजून घेतलेली आहे मी. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने ना आता दुसरीसुद्धा चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, दुसऱ्यासुद्धा चपातीला अशा पद्धतीने फोड आलेले आहेत. आता ही चपाती आपण पलटी करून घेऊया. चपातीला अशा पद्धतीने फोड आले ना की मगच आपल्याला चपाती पलटी करायची आहे. जर तुम्ही लगेच पलटी केली किंवा मग सतत चपाती पलटी करत राहिले ना तर मग चपाती खूप जास्त कडक होते. त्यामुळे अगदी पटापट चपाती पलटी न करता अशा पद्धतीने जर तुम्ही चपात्या केल्या ना तर अगदी छान आणि मऊसूत अशा चपात्या तयार होतात. बघा, दोन्ही साईडने छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुपाचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता ही सुद्धा चपाती आपली दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत भाजून घेऊया. नक्कीच एकदा या पद्धतीने चपात्या करून पहा. जर तुमच्या चपात्या कडक होत असतील, राठ होत असतील, वातड वगैरे होत असतील ना तर नक्कीच ही पद्धत वापरून करून पहा. तुमच्या चपात्या अगदी मऊ लुसलुशीत होतील आणि अगदी थंड झाल्या ना तरीसुद्धा तितक्याच मऊ राहतील. आता अशाच पद्धतीने ना सगळ्या चपात्या मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपल्या चारही चपात्या छान अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. खूप जास्त गरम आहे त्यामुळे पटकन हातात घेता येत नाही, पण खूप जास्त मऊ आणि छान अशा ह्या चपात्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप जास्त पातळसुद्धा चपात्या आहेत ह्या, अजिबातच जाड वगैरे नाही आणि अगदी होटाने तुटतील ना अशा इतक्या मऊ झालेल्या आहेत. तर नक्कीच एकदा या पद्धतीने चपात्या करून पहा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.